तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत इतिहासापासून लुप्त असे असलेली वास्तू म्हणजेच हाफशी महल, ज्याला मलिक अंबर असंही म्हटलं जातं. जुन्नर पासून दोन किलोमीटर अंतरावरती हापूसबाग गावामध्ये हा हाफशी महाल आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये हाफशी महाल हा खाजगी मालकीचा असून इथे आपल्याला प्री वेडिंग किंवा दुसऱ्या कार्यक्रमासाठी सेट हे पाहायला मिळतात. समोर पाहताय ते त्याचे सेट आहेत. हबशी महालाच्या आजूबाजूला शेती, चिंचेची झाडे, आंब्याची झाडे म्हणजे तसेच चिक्कूची झाडे अशी झाडे असून मधोमध हा महाल आहे. आजूबाजूला असणारी फुलांची छान झाडे आणि समोर असणारा हा सुंदर असा धबधबा आपल्या मनाला खूप शांतता देतो. सोळाव्या शतकामध्ये मलिक अंबर याने ह्या महालाची निर्मिती केलेली होती असे काही दस्तऐवजामध्ये आपल्याला आढळून येते. मलिक अंबर हा मूळचा आफ्रिकेचा असून लहानपणीच त्याला त्याच्या आई वडिलांनी गुलाम म्हणून बाजारात विकले होते. निजामशाहीचा सरदार चंगेज खान याने मलिक अंबरला गुलाम म्हणून खरेदी करून त्याला आपला नोकर बनवलेले होते. पुढच्या काही काळामध्ये म्हणजे जवळजवळ पाच वर्षानंतर चंगेज खान याचा मृत्यू झाल्यामुळे मलिक अंबर हा गुलामगिरीतून आजाद झाला. आपल्या बुद्धिचातुर्याने आणि पराक्रमाने पुढे चालून मलिक अंबर याने निजामशाहीचा एक मोठा सरदार म्हणून पूर्ण जबाबदारी हातात घेतली आणि मुघलांना सळो की पळो सोडून त्यांना दख्खनकडे येण्यापासून रोखण्यात खूप महत्वाची भूमिका बजावली. हाफशी महल म्हणजेच हा मलिक अंबर महल प्रामुख्याने तीन भागामध्ये विभागलेला आहे. आपण आतमध्ये येताच आपल्याला पाहायला भेटतो तो हा भला मोठा हॉल आणि ह्याच्या दोन्ही साईडला आहेत ते भले मोठे दोन दालन. मलिक अंबर हा मूळचा हाफशी असल्यामुळे इथे आपल्याला मुघलकालीन स्थापत्यकलेचे दर्शन होते. हॉलच्या तिन्ही साईडला अशा नक्षी केलेल्या देवड्या आहेत आणि वरती हे झरोके आणि याच्या वरच डिझाईन तुम्ही पाहिलं तर हे कट डायमंड आहेत. हेच सुंदर दृश्य तुम्हाला इथे पाहायला भेटेल. ह्या भल्या मोठ्या हॉलमध्ये असलेला हा एकमेव सज्जा आणि इथून बाहेर असलेल्या तलावाचे खूप सुंदर दृश्य असे आपल्याला बघावयास भेटते.
आपण आतमध्ये आल्यानंतर हा पूर्ण हॉल पाहिला आणि हॉलमध्ये असलेले सुबक नक्षीकाम हे सुद्धा पाहिलं. तर ह्या हॉलच्या दोन्ही बाजूला दोन दालनं आहेत. तर आपण उजव्या साईडच्या दालनामध्ये जात आहोत आणि आत आल्यानंतर आपल्याला इथेही तीन सज्जे पाहायला भेटतात. त्यामधील हा ह्या सज्जावरती पण बघू शकता किती छान प्रकारे डिझाईन काढलेले आहे. हे मुघलकालीन वास्तू असल्यामुळे इथं त्या पद्धतीच्या डिझाईन किंवा नक्षीकामाचं आपल्याला उत्तम उदाहरण इथे बघायला भेटतं.
मोठा हॉल होता जे की त्यावेळेस सत्र असावे.
आपण आता आहोत उजव्या साईडच्या दालनामध्ये.
इथं आत आल्यानंतर आपल्याला हे रूम भेटते.
इथे आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटीशी रूम पाहायला भेटते.
हे रूम मला वाटतं त्या काळी हे शौच असावं.
ह्या रूमच्या एकंदरीत म्हणजे स्ट्रक्चर वरतून असं आपल्याला कळतं की हे त्यावेळेचं स्वच्छ असावं.
तर इथे एक छोटंसं रूम आहे, त्याच्यामध्ये एकच माणूस बसेल अशी ही जागा आहे. तर आपण एक अंदाज लावू शकतो की ही रूम ही शौचालय असू शकते.
इथूनच दुसऱ्या मजल्यावरती जाण्यासाठी आपल्याला इथे बघू शकता पायऱ्या आहेत.
साईडला वगैरे रूम आहे.
या पायऱ्याच्या साहाय्यानेच आपल्याला वरचा दुसरा मजला आहे तो पूर्ण बघायचा आहे. तर चला तर मग आपण जाऊयात वरच्या मजल्यावरती. वरती आल्यानंतर आपल्याला असं पाहायला भेटतं की जे खालतून आपल्याला दोन दालनं भेटली त्या दोन्ही दालनामधून वरती येण्यासाठी पायऱ्या ह्या आहेत.
याचं डागडुजीचं काम चालू आहे सध्या. वरती हे छप्पर आता नव्याने टाकलेलं असावं. आणि खालचं स्ट्रक्चर त्यावेळचंच आहे, पण ह्याची डागडुजी करायला लागले, म्हणजे आता चालू आहे डागडुजी.
वरती आल्यानंतरच आपल्याला इथे पण उजव्या आणि डाव्या साईडला दोन्ही साईडला दालनं पाहायला भेटतात. तर याच्या उजव्या साईडच्या दालनामध्ये बघूयात आपण काय वास्तू आहेत. तर इथे पण आपल्याला पाहायला भेटतं की इथे पण ह्या दालनामध्ये तिन्ही साईडला खिडक्या ह्या आहेत आणि इथे एक छोटस बाल्कनी सारखं आहे जिथून खालच्या गार्डनचा सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला भेटतो.
शेती आणि खालचं ते रिनोव्हेशनचं काम चालू आहे. खाली जे बघताय ते आपल्याला जागोजागी अशा खिडक्या बघायला भेटतील. ह्या बघा, छान अशा खिडक्या आहेत. ह्या नव्याने बसवलेल्या असाव्यात, पण त्या काळी कोरीव काम करून एक वेगळ्याच प्रकारच्या खिडक्या असाव्यात इथं. या साईडलाही बघू शकता, इथून पण एक बाल्कनी सारखं आहे, जे की इथून सगळे जेवढी शेती वगैरे आहे तर छान असं दृश्य दिसतं. आणि इथं खालती बघू शकता, याचं नव्याने एक चांगलं स्ट्रक्चर बनवायचं काम चालू आहे, हे बघता. आणि हे वरचं हे जे मेन एंट्रन्स आहे त्याच्यावरचा काही भाग कोसळलेला आहे, पण हे दगडाचं स्ट्रक्चर अजून सुद्धा आहे तसंच आहे याच्यामध्ये बघू शकता. हे जे लाकडी कमान जे दरवाजाची होती त्याचं हे स्ट्रक्चर खूप छान होतं, पण हे काळानुसार पावसाच्या ओघामध्ये सध्या खराब झालेले आहे. आणि वरती सगळं कौलाचं हे जे स्लॅब वगैरे नाही, पण हे कौलाचं हातरलेलं होतं, हे आत्ताच्याच काळामध्ये हातरलेलं असावं. आणि हा पूर्ण मोठी बाल्कनी म्हणता येईल याला, प्रशस्त अशी. इथून इथलं खूप छान असं दृश्य दिसतं.
असं बोललं जातं की त्या काळामध्ये स्त्रिया ह्या ह्या तलावामध्ये आंघोळ करत असत आणि आंघोळ करत असताना इथे मोठ्या प्रमाणात वाद्य वाजवले जात होते. वाद्य हे ह्याच्यासाठी वाजवले जात होते की महिला ह्या आंघोळ करत असताना कोणीही त्या तलावाकडे येऊ नये ह्या.
वरती आल्यानंतर आपण ही साईड बघितली, जी की उजवी साईड. आता आपण बघणार आहोत वरती आल्यानंतर जी डावी साईड. तर इथं आल्यानंतर आपल्याला इथं एक इथं पण एक शौच असावं त्या काळी ह्याच्यावरनं वाटतं. आणि एक छोटीच रूम आहे, त्याच्यावरनं असं आपल्याला वाटतं. आणि इथं पण आहे दोन रूम. आणि ही पूर्ण रंग वगैरे दिलेली छान अशी खोली. इथून पण तुम्हाला बाल्कनी बघू शकता. आणि ही समोर तुम्ही पाहताय ते आहे इथं प्री वेडिंग वगैरे करण्यासाठी जी लोक येतात इकडच्या साईडला पण बघू शकता, त्यांच्यासाठी ही सुविधा केलेली आहे. आपण ह्या साईडहून आत आलो होतो, आतमधलं सगळं पाहिलं वरचं, आणि आता ह्या साईडहून खाली जाणार आहोत. तर चला, हवा खेळती राहण्यासाठी इथं झरोखे म्हणजे थोडीशी एक सांड ठेवली, त्याच्यामुळं इथं हवा खेळती राहिली. बघा, हे पाहू शकता. त्याच्या बाहेरून तुम्ही खूप सुंदर असं तलावाचं दृश्य बघू शकता.
तर देवडी होती एक छोटी. ही आहे डावी साईडची रूम आणि इथून हा नजारा. हॉल आहे मोठा आणि दोन्ही साईडला अशाच रूम आहेत, ज्या की खूप सुंदर अशा कलाकुसरनी बनवलेल्या आहेत. ही सज्जा, तीन सज्जे आहेत इथं, एक, हा दोन आणि हा तीन, सुंदर असे सज्जे आहेत. आणि बस एवढंच आहे. त्याच्यानंतर खूप छान अशी कलाकुसर केलेली पण ह्याच्यामध्ये बघू शकता. ही सगळी बघायलाच असं खूप सुंदर वाटतंय.
हा महाल पूर्णतः पडझड झालेला होता, पण आपण पाहू शकता ह्याचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. त्याच्यामुळे खूप सुंदर असं या महालाचं दृश्य आपल्याला पाहायला भेटतं.
इथं पुरातत्व काळातील सगळ्या छान असं वाटावं याच्यासाठी तोफ पण ठेवलेली आहे. आणि ह्या महलची खासियत बघू शकता, बाहेरच्या आणि आतील बाजूमध्ये एवढी कलाकुसर केली आहे. ही सज्जा सज्जाच्या ठिकाणी बघू शकता, म्हणजे किती छान असं दगडाला कोरून काम केलंय हे इथं बघू शकता तुम्ही ह्या साईडला. आणि हा एंट्रन्स पॉईंटवर छत सारखं असं काहीतरी इथं एक होतं, हे जे की बघू शकता कालांतराने मधला एकदा एक दगड तुटलाय अर्धा. म्हणजे आता इथे एक सज्जा होता असावा त्या काळी मोठा, तो आता कालांतराने ढासळलेला आहे. त्या काळातील सगळ्यात जुना असलेला पाट बघू शकता, पूर्ण दगडामध्ये बनवलाय. किती छान कलाकुसर आहे ही, पूर्ण दगड स्टोन मध्ये बनवलाय पूर्ण, बघू शकता.